शतक महोत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी चला सखींनो, पद्मशाली सखी संघमचे आवाहन. सोलापूर येथील पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने सिद्धेश्वर पेठ पंचकट्टाजवळील श्री मार्कंडे मंदिराच्या गर्भगृहातील महर्षी मार्कंडे महामुनींची मूर्ती स्थापना आणि मंदिर बांधकामास शंभर वर्षे पूर्ण म्हणजेच एकोणीसशे चोवीस ते दोन हजार चोवीस शतक महोत्सव निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आपले भाग्य समजून या शतक महोत्सव कार्यक्रमात सर्वजण उपस्थित राहू आणि यशस्वी करू असे सखी मंचच्या वतीने आवाहन करण्यात आले. सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक नऊ वाजता श्री व्यंकटेश्वर मंदिर, बालाजी मंदिर, दाजीपेठ येथून सुवासिनी महिला भगिनींची कळस शतघटाभिषेकम जलाभिषेक मिरवणूक काढण्यात येणार आहे. हे जलाभिषेक सिद्धेश्वर पेठेतील श्री मार्कंडे महामुनींच्या मूर्तीस करण्यात येणार आहे. शतक महोत्सवाचे साक्षीदार व सहभागी होण्यासाठी पद्मशाली समाजातील महिला भगिनींनी पिवळी साडी नेसून सोबत कळस घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावेत असे आवाहन पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या सर्व पदाधिकारी, विश्वस्त आणि कार्यकारिणी विश्वस्त सदस्य आणि पद्मशाली सखी संगमच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार, मी मेघा इट्टम, श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमची अध्यक्ष बोलते आहे. मी सोलापुरातील सर्व पद्मशाली महिलांना, सखींना आवाहन करत आहे की पद्मशाली समाजाचे कुलदैवत चिरंजीव महर्षी मार्कंडेय महामुनींच्या शतक उत्सवानिमित्त दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी एकशे आठ कळसाच्या जलशे जलाभिषेकाची जलाभिषेकाचा उत्सव आहे. तर त्यानिमित्त बालाजी मंदिरातून ठीक साडेनऊ वाजता तिथून मिरवणूक निघणार आहे. तर सर्व पद्मशाली महिला किंवा सखींनी पिवळी साडी आणि एक कळस आपल्याबरोबर घेऊन तिथे यायचं आहे. तिथून आप आपल्याला चालत मार्कंडेय मंदिरापर्यंत जायचं आहे. तिथे गेल्यावर मार्कंडेय महामुनींच्या मूर्तीस जलाभिषेक करायचा आहे. तर ह्या आपल्या कुलदैवताची पूजा किंवा सेवा आपल्या हातून घडावी ह्यासाठीच मी हे आपल्याला आवाहन करत आहे. त्यामुळं पद्मशाली समाजातील जास्तीत जास्त महिलांनी या उत्सवात सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढीच आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.